बीडमधील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक नवनीत कावत आता ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. जिल्हाभरामध्ये विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल असलेल्या 80 जणांना बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये बोलवून त्यांच्या हातून काहीही घडल्यास हद्दपारी तसेच मकोका या संदर्भातली नुकसान कारवाई करण्याचा इशारा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे.
आहे आता त्यावरती आता काय ऍक्शन होऊ शकते? त्यामध्ये दोन गुन्हे असतील तर काय कारवाई होऊ शकते? हद्दपारीची कारवाई होऊ शकते, त्यानंतर तडीपारीची कारवाई होऊ शकते, त्यानंतर आहे
आज माननीय SP sir Navneet Kawat sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिल्ह्यातील 80 गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना SP ऑफिसला बोलवलेलं आहे. यांच्यावरती सामाजिक, त्याचप्रमाणे राजकीय तसेच प्रॉपर्टी ऑफेन्सेस आणि बॉडी ऑफेन्सेस देखील दाखल आहेत. यांना आपण अशा पद्धतीने समज दिली की तुमची जी काही पार्श्वभूमी आहे किंवा तुमचे जे गुन्हे आहेत त्याच्यानुसार तुमच्यावरती गंभीर अशी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल. यामध्ये हद्दपारी सारख्या कारवाया असतील, MPDA असेल, मकोका सारख्या गंभीर कारवाया असतील, या तुमच्या विरोधात केल्या जाणार आहेत. तसेच भविष्यामध्ये जर तुम्ही असं काही पुन्हा कायदा हातात घेतला आणि असे काही गुन्हेगारी कृत्य जर तुम्ही केले तर तुम्हाला यामधून सोडले जाणार नाही आणि तुमच्यावरती गंभीर अशी कारवाई करण्यात येईल.